हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Probe. प्रोबचा मराठीत अर्थ चौकशी, तपासणी, शोधणी, एशणी, सळई, अंतराळाचा शोध घेणारे मानवरहित अवकाशयान, कसून तपासणी, चौकशी करणे, खोदून खोदून विचारणे, झाडाझडती घेणे, छाननी करणे किंवा शोधणीच्या सहाय्याने शोधणे होत आहे. प्रोबला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Police are probing into illegal financial dealing. दुसरा वाक्य आहे, The doctor probed the cut for metal fragments. तिसरा वाक्य आहे, We will probe deeply into the matter. चौथा वाक्य आहे, The data from the probe will pave the way for a more detailed exploration of Mars.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.